नमस्कार, मी अस्मिता. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. नुकताच मार्गशीर्ष महिना संपलेला आहे आणि पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. पौष महिना सूर्यपूजनासाठीचा विशेष असा महिना आहे. पौष महिन्याच्या रविवारी सूर्यपूजा केल्याने सूर्य भगवान आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्याचं फळ आपल्याला ते देतात. सूर्यदेवता अशी एकमेव देवता आहे जी नित्य नियमित आपल्याला न चुकता सकाळी साक्षात त्यांचं दर्शन देत असते. सूर्यकिरणांमुळे पूर्ण संसार हा प्रकाशित होतो. नित्य नियमित सूर्याची पूजा केल्याने, सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यनमस्कार घातल्याने, सूर्याचा मंत्र बोलल्याने आपल्या जीवनात प्रगती येते. सूर्यपूजा कशी करावी, का करावी, कुणी करावी, पूजेची मांडणी कशी करावी, पूजेचे नियम काय आहेत, अशी सगळी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा. पूजेला काय साहित्य लागणार ते बघूयात आधी. पूजा मांडणी करण्यासाठी एक पाट किंवा चौरंग, एक तांब्याचा कलश ज्यामध्ये मी शुद्ध जल भरून घेतलेलं आहे आणि थोडंसं गंगाजलही टाकलेलं आहे. आपल्याला हे पाणी सूर्याला अर्घ्य देण्यासाठी लागणार आहे. पूजेला थोडीशी फुलं लागतील लाल पिवळ्या रंगाची, 2 विड्याची पानं, एक सुपारी गणपती म्हणून मांडण्यासाठी, अगरबत्ती, तुपाचा दिवा, हळदी कुंकू, कलावा म्हणजेच मौली लागेल सूर्याला वस्त्र अर्पण करण्यासाठी, तांदूळ, तीळ, एका वाटीमध्ये तांदूळ आणि मुगाची डाळ हा नैवेद्य मी घेतला आहे खिचडीचा सूर्याला देण्यासाठी. एक फळ घेतलेलं आहे, सफरचंद, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे, वाटाण्याच्या शेंगा आहेत, हरभरे आहेत, गाजर आहे. तुमच्याकडे गव्हाच्या ओंब्या असतील, ऊस असेल, बोरं असतील, तुम्ही तेही घेऊ शकता. सूर्यनारायणाचा फोटो किंवा फोटो नसेल तर तुम्ही रांगोळीनेही सूर्य काढू शकता. ही पूजा सूर्याच्या प्रकाशामध्येच करायची असते. जिथे सूर्यकिरणांचा प्रकाश येईल अशा ठिकाणी बाल्कनीत तुम्ही करू शकतात किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही देवघरातही करू शकता. पूजा मांडणी करण्याच्या अगोदर जागा ही स्वच्छ करून घ्यायची आहे, एखादं पवित्र जल शिंपडून किंवा गोमूत्र शिंपडून शुभचिन्ह स्वस्तिक काढून घ्यावं आणि मग त्यावर पाटाची मांडणी करावी. पाटाभोवती रांगोळी काढून तिथली जागा सुशोभित करावी. पौष महिन्याच्या पहिल्या रविवारी ही पूजा करावी. यावर्षी 2022 मध्ये पहिला रविवार 9 जानेवारीला येत आहे, त्या दिवशी तुम्ही ही पूजा करू शकता. प्लेटचा वापर करून मी सूर्य काढणार आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड ठसा असेल सूर्याचा तर तुम्ही तोही वापरू शकता. हे व्रत 4 रविवार, 12 रविवार किंवा पूर्ण वर्षभरही तुम्ही करू शकता. 4 रविवार जर तुम्हाला व्रत करायचं असेल तर 4 रविवार हे व्रत करून चौथ्या रविवारी त्याचं उद्यापन करायचं असतं. सूर्यनारायणाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत करायचे असते आणि बघा, एकदा सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न झाले तर आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती कुणीही थांबवू शकत नाही. पूजा करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. बऱ्याच ठिकाणी रांगोळीचा सूर्य न काढता सूर्याचे 6 मंडळही काढले जातात.
हे व्रत सुवासिनी, कुमारिका आणि पुरुषांनी करायचे असते. सूर्याची रांगोळी काढून झालेली आहे. आता उजव्या बाजूला आदित्य आणि राणूबाई ही काढायची आहे रांगोळीने. डाव्या बाजूला कोपऱ्यात गायीची पावलं काढून घ्यायची आहेत. दोन विड्याची पानं घेऊन गणपतीचा विडा मांडायचा आहे. त्यावर थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि एक सुपारी स्थानापन्न करायची आहे. तुम्ही याऐवजी गणपतीची मूर्तीही ठेवू शकता. गणपतीची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. धूपदीप ओवाळायचा आहे. गणपतीला वस्त्र अर्पण करायचं आहे. जो कलावा आपण घेतला आहे तो वाहायचा आहे. सूर्यदेवाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्याला लाल फूल व्हायचं आहे. वस्त्र म्हणून कलावाही अर्पण करायचा आहे. गाईच्या पावलांची पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. धूपदीप ओवाळायचं आहे. आदित्य राणूबाईची ही पूजा करून घ्यायची आहे. आदित्य राणूबाईची कहाणी आपल्या चॅनलवर आहे, त्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या, कारण ही पूजा केल्यानंतर आपल्याला ही कहाणी वाचायची असते. सूर्यदेवाला अर्घ्य देण्यासाठी एका तांब्याच्या कलशामध्ये मी स्वच्छ जल आणि गंगाजल मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी कुंकू टाकला, फूल वाहिलं, थोड्याशा अक्षता टाकल्या आणि हा तांब्या आपल्याला पूजेच्या मांडणीमध्ये ठेवायचा आहे आणि नंतर या जलाने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. तीळ मी घेतली आहे एका वाटीत, ती आता आपण सूर्याला अर्पण करणार आहोत. ज्या भाज्या मी घेतलेल्या आहेत, वाटाण्याच्या शेंगा, हरभरे, गाजर, एक फळ, सफरचंद, हे सगळं पाटावर ठेवून द्यायचं आहे दोघं बाजूला. सूर्याची पूजा करताना तांब्याचा दिवा, तांब्याचा कलश वापरणं अगदी महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा दिवा असेल तर तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सूर्यदेवाला आठवणीने अर्पण करायचं आहे. तसेच तांदूळ आणि मुगाची डाळ हा नैवेद्य खिचडी म्हणून देवाला अर्पण करायचं विसरायचं नाही आहे. तसेच गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर हा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता देवाला. अशी सर्व पूजा झाल्यानंतर कहाणी वाचायची आहे आदित्य आणि राणूबाईची आणि मग नंतर सूर्याचा 108 वेळा जप करायचा आहे ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा. सूर्यनारायणाची आरती करायची आहे आणि शक्य असेल तर सूर्यसूक्त पाठही म्हणायचा आहे. या पूजेचे काय नियम आहेत ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. नियम पहिला, सूर्योदयापूर्वी उठावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. लाल वस्त्र सूर्याला अतिशय प्रिय आहे, ते तुम्ही धारण करू शकतात. आणि नंतर आपले केस विंचरावे. सूर्योदय झाल्यानंतर केस विंचरायचे नाही आहेत.
नियम दुसरा, या दिवशी कापू नये, काही कुटू नये. नियम 3, दिवसभर उपवास करावा. फळ किंवा दूध तुम्ही घेऊ शकतात उपवास शक्य नसेल तर. आणि सूर्यास्तापूर्वी उपवास सोडायचा आहे आणि एकदा की तुम्ही उपवास सोडला त्यानंतर काही खायचं नाही आहे, पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. नियम 4, हे व्रत म्हणजे एक वसा आहे, तो सोडण्यापूर्वी कुणाला तरी आपल्याला तो द्यायचा आहे. मग जेव्हा आपण कहाणी वाचत असतो तेव्हा आपल्या शेजारींना आपण बोलवून ती कहाणी ऐकवावी किंवा घरातल्या मंडळींना तुम्ही ही कहाणी ऐकवू शकता आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही देवासमोर बसून देवालाही ही कहाणी सांगू शकता. बऱ्याच ठिकाणी हे व्रत अळणं व्रत म्हणून ओळखलं जातं. म्हणजे या दिवशी मिठाचे पदार्थ खायचे नसतात. उपवास सोडताना गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर असे गोड पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो. चारही रविवार उपवास करून ह्या व्रताचं उद्यापन चौथ्या रविवारी करायचं असतं. उद्यापनाच्या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी तुम्हाला जमेल तेव्हा एखाद्या मंदिरात जाऊन गहू, गूळ, लाल कपडा, केशर ह्या वस्तूंचं दान द्यायचं असतं. तुमच्याकडून जसं शक्य असेल ऐपतीप्रमाणे तुम्ही दान देऊ शकतात, दक्षिणाही तुम्ही देऊ शकतात मंदिरात आणि गाईलाही घास द्यायचा आहे. सूर्यनारायणाला प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत करायचं असतं. कुंडलीमध्ये सूर्यास्त असेल तर सूर्योदय होण्यासाठी तुम्ही हे व्रत अवश्य करा. हे व्रत केल्याने नक्कीच तुमचा भाग्योदय होईल. आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी हे व्रत केलं जातं. ही पूजा करणं शक्य नसेल तर कमीत कमी सूर्योदयापूर्वी उठून नियमित सूर्याला अर्घ्य द्यावे. असं केल्याने तुमचा शारीरिक मानसिक विकास नक्कीच होईल. आणि असं म्हटलं जातं, जो मनुष्य सूर्याला रोज अर्घ्य अर्पण करतो तो सूर्यासमान चमकतो, त्याला या जीवनामध्ये मान सन्मान मिळतो. अर्घ्य अर्पण करताना ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा तरी कमीत कमी म्हणावा. तर ही सर्व माहिती होती रविवारी सूर्याची पूजा कशी करावी, कसं व्रत करावं, उद्यापन कसं करावं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.